Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ संपूर्ण देशात संताप व्यक्त केला जात असून ठिकठिकाणी आंदोलने केली जात आहे. दरम्यान जालना शहरात ही आम आदमी पार्टीच्या वतीने काल गुरुवारी सायंकाळी गांधी चमन या ठिकाणी अमित शाह विरोधात निदर्शने करून त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केले. या आंदोलनकर्त्या विरोधात कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात अमित शाह यांनी संसदेत उद्गार काढल्याने आंबेडकरी समाजाच्या भावनेला ठेस पोहोचली असून देशभरात आंदोलने छेडल्या जात आहेत. जालन्यात काल आम आदमी पार्टीच्या वतीने अमित शाह विरोधी निदर्शने करत घोषणाबाजी केली. यावेळी कार्यकर्त्यांनी शाह यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करत जमावबंदीचे उल्लंघन केल्याप्रकरणी सुभाष देठे, फेरोज बागवान, तनुज बाहेती, सुभाष बोटेसह इतरांविरोधात सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित मस्के यांच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आम्ही जे आंदोलन केलं आज, जे संसदेमध्ये अ, अमित शाह यांनी जे आंबेडकराबद्दल बेताल वक्तव्य करून त्यांचा अपमान केला, त्या संदर्भात आम्ही आज अ, अमित शाह यांच्या प्रतिमेला ब जोडे मारून आंदोलन केलं. त्याचं कारण असं की त्यांनी जे ब- सांगितलं संविधानामध्ये सह अ, संविधान सभेमध्ये की आंबेडकर आंबेडकर काय म्हणता, ते आंबेडकर एवढं जप कधी देवाचं केलं असतं. पण माझं असं म्हणणं आहे की कोटी जणांचा अ, कोट कोटी कोटींचा भारत भारतातल्या कोटी जणांचा जो मार्गदाता आहे आणि देव आहे त्यांच्यासाठी, आणि तो आमच्यासाठी सुद्धा देव आहे, आणि त्या देवाबद्दल त्यांनी अपमानजनक अ, शब्द वापरलं. आमचं त्यांना म्हणणं आहे, त्यांचं त्यांच्यासाठी त्या आर एस एसला त्यांची मातृसंस्था आंबेडकर हयात असताना हिंदू कोड बिल ज्यावेळेस आलं होतं ज्यावेळेस हिंदू कोड बिल आलं होतं त्यांनी जिवंत असताना आंबेडकरांची शवयात्रा काढली. त्या शवयात्रेचा ते कुठेही उल्लेख करणार नाही. आणि आम्ही काही इथं काँग्रेसचे प्रवक्ते म्हणून आलो नाही, पण आमचा देव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि आमचा बाप आहे, आणि आमच्या बापाचा अपमान हा कदापि आम्ही सहन करणार नाही. अमित शाह जर का ते त्यांचं वक्तव्य संसदेच्या बाहेर कधी असतं तर आंबेडकरी जनतेने त्यांची त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली असती. आणि आम्ही अशी मागणी करतो या माध्यमातून की त्यांची त्यांचा राजीनामा दिला पाहिजे आणि त्यांनी माफी मागून त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. आम्ही बी जे पी सरकारला आमची मागणी आहे आणि त्यांची कधी माफी माग त्यांनी कधी त्वरित माफी नाही मागितलीस याच्यानंतर आम्ही तीव्र आंदोलन स्वरूपात करू.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.